राज्यातील लोकसभेच्या पाचव्या आणि शेवटच्या टप्प्यातील मतदान आज पार पडलं. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक राज्यातील बदललेल्या राजकीय समीकरणासोबतच अनेक मुद्द्यांमुळेही गाजली. हे मुद्दे कोणते हे जाणून घेऊयात. बारामतीमध्ये नणंद विरुद्ध भावजय सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे बारामती. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार या नणंद भावजयमध्ये झालेली लढत ही सर्वाधिक लक्षवेधी ठरली. पवार विरुद्ध पवार झालेल्या या सामन्यात रोज नवनवीन आरोप प्रत्यारोप होताना दिसले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांचं नाव न घेता भटकती आत्मा असा जोरदार घणाघाती हल्ला प्रचारादरम्यान चढवला. त्यानंतर शरद पवार यांनीही त्यावरून मोदींना सडेतोड उत्तर दिलं. होय, मी भटकती आत्मा, जनतेसाठी मी शंभर वेळा अस्वस्थ राहीन, अशा शब्दात पवारांनी मोदींनाही सुनावलं. तुम्ही हुकुमशाहीच्या दिशेनं जाताय असा आरोपही पवारांनी केलाय. भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांनी राज्यातील प्रचारादरम्यान शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला नकली म्हणत वारंवार हिणवलं. असली पक्ष नकली पक्ष हा मुद्दाही प्रचंड चर्चेत राहिला. त्याला शरद पवार आणि ठाकरेंनीही जोरदार प्रत्युत्तर दिले. महायुती असो की मविआ, दोन्हींमध्ये अंतर्गत धुसफूस रंगली. ठाणे नरेश म्हस्केंना उमेदवारी दिल्यानं गणेश नाईक नाराज झाले. त्यांची समजूत काढण्यासाठी फडणवीसांना मैदानात उतरावं लागलं. नाशिकमध्ये अमित शहांनी सांगूनही उमेदवारी जाहीर व्हायला विलंब झाला. त्यामुळे नाराज झालेल्या भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेतली. भिवंडीत सुरेश म्हात्रेंना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेल्या काँग्रेसच्या दयानंद चोरगेंनी राजीनामा दिला. पुण्यात भाजपमध्ये मुरलीधर मोहोळ यांच्या उमेदवारीमुळे जगदीश मुळीक हे नाराज झाले, तर दुसरीकडे पुण्यातच पुणे काँग्रेसचे रवींद्र धंगेकरांच्या उमेदवारी मिळाल्यामुळं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आबा बागुल हे नाराज झाले. कल्याणमध्ये गणपत गायकवाड आणि शिंदे गटातील वाद हे सर्वश्रुत आहेत, तर गोळीबार प्रकरणात आमदार गायकवाड हे जेलमध्ये आहेत. गायकवाड यांच्या पत्नी थेट शिवसेना ठाकरे गटाच्या प्रचारात उतरलेल्या दिसल्या. दरम्यान पैसे वाटपाच्या अनेक तक्रारीमुळे यंदाची निवडणूक ही बरीच वादग्रस्त ठरली. शरद पवार, रोहित पवार यांनी पैसे वाटपाचे आरोप केलेत. रोहित पवारांनी तर पैसे वाटपाचं एका मागोमागून एक असं व्हिडिओ ट्विट करत खळबळ उडवली. आणि ईशान्य मुंबईत शिवसेना ठाकरे गटानं भाजप उमेदवारी मिहीर कोटेचांवर पैसे वाटपाचा आरोप करत राडा घातलाय. अशा एकूण अनेक मुद्द्यांनी यंदाची लोकसभा निवडणूक ही गाजली. आता मतदारांना त्यापैकी कोणते मुद्दे भावले आणि कोणते आवडले नाहीत याचं उत्तर चार जूनला मतदानातून समजणार आहे.